लोणंदमध्ये एक हेक्टरवर मियावाकी गार्डन, नगरपंचायतीच्या बैठकीत निर्णय, साडेसात कोटी मंजूर. लोणंद नगरपंचायत हद्दीत मियावाकी गार्डन तयार करण्याबाबतचा ठराव मंजूर करण्यात आलाय. त्यानुसार शहरातील गायरान क्षेत्रातील एक हेक्टरवर जापनीज पद्धतीचे उद्यान उभारण्यात येणार आहे. हा पर्यावरण रक्षणासाठी आणि जैवविविधता वाढवण्यासाठी एक महत्त्वपूर्ण उपक्रम ठरणार आहे. या कामासाठी नामदार मकरंद पाटील यांच्या माध्यमातून सात कोटी बत्तीस लाख पन्नास हजार रुपयांचा निधी मंजूर झाल्याची माहिती नगराध्यक्ष मधुमती गालिंदे व उपनगराध्यक्ष गणीभाई कच्छी यांनी नगरपंचायतीच्या वार्षिक सभेत दिली. सभेसाठी नगरसेविका सौ सुप्रिया शेळके, दीपाली संदीप शेळके, दीपाली निलेश शेळके, भरत शेळके, राजश्री शेळके, ज्योती डोनीकर, नगरसेवक सचिन शेळके, शिवाजीराव शेळके, सौ सीमा खरात, भरत बोडरे, रशिदा इनामदार, तृप्ती घाडगे, प्रवीण व्हावळ, रवींद्र क्षीरसागर, सागर शेळके, आनंदराव शेळके पाटील यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. आता मियावाकी गार्डन म्हणजे काय? तर वृक्षांची यात दहा पटीने जलद वाढ होते. मियावाकी पद्धतीने लावलेली झाडे ही पारंपरिक वृक्षारोपणाच्या तुलनेत दहा पट जलद वाढतात आणि दोन तीन वर्षात अगदी दाट जंगल निर्माण होतं. अशा उद्यानामुळे हवामान सुधारतं, प्रदूषण नियंत्रणात मदत होते, पावसाचे पाणी मुरवते आणि भूगर्भातील जलस्तर स्थिर ठेवते. स्थानिक पक्षी, फुलपाखरे व कीटकांसाठी सुरक्षित अधिवास बनेल. यामुळे शाळा, महाविद्यालय व नागरिकांना नैसर्गिक शिक्षणाची संधी मिळेल आणि एक निसर्गसंपन्न पर्यटन स्थळही निर्माण होईल. याचबरोबर अग्निशमन केंद्रासाठी देखील जागा निश्चित करण्यात आली असून पावणे दोन कोटींचा निधी मंजूर झालाय. तसेच लोणंद रेल्वे स्टेशनला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव देणे, प्रभाग क्रमांक अकरामध्ये शास्त्री चौक येथे वॉटर ए टी एम बसवणे, प्रभाग क्रमांक पंधरामधील प्रसूतिगृहाशेजारील जागेत बगीचा विकसित करणे, शहरात टंचाई घोषित करणे आदी ठराव करण्यात आलाय.